मुंबईतील एका प्रतिष्ठित शाळेमध्ये घडलेल्या घटनेने मोठी खळबळ उडाली आहे. या शाळेतील एका महिला शिक्षिकेला एका महिला शिक्षिकेला अल्पवयीन विद्यार्थ्यावर अत्याचार केल्याप्रकरणी पोलिसांनी अटक केली आहे. या शिक्षिकेविरोधात पॉक्सो कायदा, जुवेनाईल जस्टिस ॲक्ट आणि इतर गंभीर कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, पीडित विद्यार्थ्याचं मागच्या वर्षभरापासून लैंगिक शोषण होत होतं. या दरम्यान आरोपी शिक्षिकेने या विद्यार्थ्याला मुंबईतील अनेक पंचतारांकित हॉटेलमध्ये नेऊन या विद्यार्थ्याचं लैंगिक शोषण केलं. आरोपी शिक्षिका या विद्यार्थ्याला अँटी डिप्रेसेंट औषधही द्यायची, अशी माहितीही समोर आली आहे. दरम्यान या विद्यार्थ्याने एच एस सी परीक्षा दिल्यानंतर आईवडिलांना त्याच्या सोबत घडलेल्या भयंकर घटनेबाबत माहिती दिली. त्यानंतर पीडित विद्यार्थ्याने पीडित विद्यार्थ्याच्या आईवडिलांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. तसेच या तक्रारीनुसार आरोपी शिक्षिकेला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.